माननीय उच्च न्यायालयाने मुंबई येथे दाखल केलेल्या क्रिमिनल राईट पिटिशनच्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यात अनधिकृत रेती उत्खननाविरोधात जोरदार कारवाई करण्यात आली. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाय धुळे आणि प्रांताधिकारी उर्मिला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार दिनेश पैठणकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने मुंब्रा ते कल्याण रेल्वे ट्रॅकजवळ होणाऱ्या अनधिकृत रेती उत्खनन व वाहतुकीवरती धडक कारवाई केली. या पथकाने बोटीद्वारे गस्त घालत असताना खाडीपात्रामध्ये अंदाजे पंधरा ब्रास रेतीने भरलेली एक बार्ज आणि एक सक्शन पंप आढळून आले. याशिवाय दुसऱ्या कारवाईमध्ये कळवा बाळकुम खाडीत आणखी एक बार्ज आणि सक्शन पंप आढळले, ज्यामध्ये अंदाजे तेरा ब्रास रेती होती. हे बार्ज आणि सक्शन पंप खाडीपात्रातून बाहेर काढणे अशक्य असल्याने प्रशासनाने त्यांना जाळून खाडीत बुडवून नष्ट केलं आहे. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार यापुढील कायदेशीर कार्यवाही सुरू असून अनधिकृत रेती उत्खननावरती कठोर कारवाई केली जाईल, अशी स्पष्टता देण्यात आली आहे. या कारवाईमुळे अनधिकृत रेती उत्खनन करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.